राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्ह लातूरच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. सरकारी योजनांच्या माध्यमातून येत्या 5 वर्षात 20,000 गाव दुष्काळमुक्त करण्याचा सरकारचा मानस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लोकनेते विलासराव देशमुखांना तृतीय स्मृतिदिनानिमित्त हजारो नागरिकांनी वाहिली आदरांजली. वृत्तपत्र विक्रेत्यांचे उद्या परभणीत खासदार, आमदार व सर्व दैनिक संपादकांच्या उपस्थितीत राष्ट्रीय अधिवेशन. लातूरच्या क्रीडा संकुलावर ग्रामविकास मंत्री तथा लातूरच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. लातूरमध्ये अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहासाठी जागा उपलब्ध करून बांधकाम करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल शहर भाजपाच्या वतीने राज्य शासनाचे अभिनंदन. आता बातमीपत्र विस्ताराने. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालय परिसरात ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी राज्याच्या मुख्य सचिवासह अनेक मान्यवरही उपस्थित होते. झेंडावंदन झाल्यानंतर राज्यातील जनतेला उद्देशून केलेल्या भाषणात मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. राज्यात पडलेल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राज्यातला शेतकरी सक्षम बनवण्याकडे आपला प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. याचवेळी सरकारी योजनांच्या माध्यमातून येत्या 5 वर्षात 20,000 गाव दुष्काळमुक्त करण्याचा सरकारचा मानस असल्याचं फडणवीस म्हणाले. शेतकऱ्यांच्या कर्जाच्या डोंगरातून मुक्त करायचा असल्यास कर्जाच्या आधारावर शेतीची अर्थव्यवस्था नको, असंही मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. तसंच थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र अग्रेसर राज्य बनले आहे. 8 महिन्यात 70,000 कोटींची गुंतवणूक येते, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. लोकनेते विलासराव देशमुख यांना शुक्रवारी त्यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त बाभळगाव येथील विलासबागेत उपस्थितीत राहून हजारोंच्या संख्येने संपूर्ण मराठवाड्यातील नागरिक व देशमुख कुटुंबियांनी भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. यावेळी माजी मंत्री आमदार दिलीपराव देशमुख, आमदार अमित देशमुख, धीरज देशमुख, रितेश देशमुख यांनी आपल्या कुटुंबियासह लोकनेते विलासराव देशमुख यांना आदरांजली वाहिली. याप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्षा प्रतिभा पाटील कव्हेकर, महापौर अख्तर शेख, पोलीस अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्यासह लातूर, उस्मानाबाद, औरंगाबाद, जालना, बीड, सोलापूर, नांदेड, बीदर आदी जिल्ह्यातील पदाधिकारी, मान्यवर व कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यास आदरांजली अर्पण केली. यानिमित्त कवी योगीराज माने यांचा लोकनेते देशमुख यांच्यावरील गझलांचा कार्यक्रम पार पडला.
अखिल भारतीय वृत्तपत्र संघटनेच्या वतीने 16 ऑगस्ट रोजी परभणी येथील वसमत रोडवरील रुक्मिणी मंगल कार्यालयात खासदार, आमदार व सर्व दैनिक संपादक यांच्या प्रमुख उपस्थितीत पहिले राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनात ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेत्यांचा सत्कार, वृत्तपत्र विक्रेत्यांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार तसेच वृत्तपत्र विक्रेत्यांच्या पाल्यांना आवश्यक शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात येणार आहे. या अधिवेशनाद्वारे आपल्या समस्या व मागण्या मांडण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या अधिवेशनात वृत्तपत्र विक्रेते, वृत्तपत्र वाटप करणाऱ्या कामगारांसाठी स्वतंत्र महामंडळ, वृत्तपत्र विक्रेत्यांना जागा, म्हाडामध्ये घरकुल कोटा, वृत्तपत्र विक्रेत्यांच्या पाल्यांसाठी पहिली ते दहावी पर्यंतचे मोफत शिक्षण व उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप आदी मागण्या करण्यात येणार आहेत. अधिवेशनास उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रीय अधिवेशन समितीचे अध्यक्ष दत्ता माळी, उपाध्यक्ष अशोक घुसळे, आयोजक राजेश चोरमले, लातूरचे संपर्क प्रमुख नितीन मेत्रे, वृत्तपत्र विक्रेता असोसिएशन लातूर तानाजी गायकवाड, ज्योतिराम गंजे, अजित मेत्रे, दत्ता बिराजदार, काकासाहेब सूर्यवंशी, बालाजी काजळे, अविनाश राठोड, पवन जमदाडे, गोविंद गोरे, अभिषेक स्वामी, सूरज मोहिते यांनी केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आज स्वातंत्र्य दिन या निमित्तानं लातूरच्या क्रीडा संकुलावर ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम पार पडला. ग्रामविकास मंत्री तथा लातूरच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी लातूरचे खासदार सुनील गायकवाड, आमदार अमित देशमुख, जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिक अधिकारी, हजारो शाळकरी मुले मुली आणि नागरिक उपस्थित होते. पंकजा मुंडे यांनी लातूर पोलीस, त्यांचे सर्व विभाग, NCC, गृहरक्षक दल आदींची पाहणी केली.
शैक्षणिक हब म्हणून ओळख निर्माण केलेल्या लातूरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहाची मागणी करण्यात येत होती. निर्णय होऊनही काहीच हालचाली होत नव्हत्या. मात्र काही दिवसांपूर्वी भाजप प्रणित सरकारने या वसतिगृहासाठी जागा उपलब्ध करून देऊन बांधकाम करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल शहर भाजपाच्या वतीने राज्य शासनाचे अभिनंदन करण्यात आले. लातूरात वसतिगृहाची गरज लक्षात घेऊन पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन परिसरात जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यानुसार 4 ऑगस्ट रोजी शासन आदेशही काढण्यात आला आहे. या निर्णयाबद्दल भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष शैलेश लाहोटी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षण मंत्री विनोद तावडे, महसूल व अल्पसंख्याक विकास मंत्री एकनाथ खडसे यांचे अभिनंदन केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. स्वच्छ भारत योजना 2019 पर्यंत 100% यशस्वी करून दाखवणार पंतप्रधान नरेंद्र मोदी. अमर जवान ज्योत येथे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी वाहिली शहीदांना श्रद्धांजली. Startup India, stand up India पंतप्रधानांचा नवा नारा. पाकिस्तानी सैन्याने मंडी आणि सौजिया सेक्टरमध्ये केला गोळीबार. पंतप्रधान नरेंद्र मोदीचे भाषण अहंकाराचा नमुना, काँग्रेस. आजचा सुविचार: कष्टामुळे भविष्यकाळ चांगला होतो आणि आळसामुळे वर्तमान काळ चांगला होतो. बालाजी धंपलवार. नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे हवामान अंदाज. आज दिनांक 15/8/2015 रोजी 27 डिग्री सेल्सिअस ते 29 डिग्री सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 16 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 28 डिग्री सेल्सिअस ते 30 डिग्री सेल्सिअस राहील. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. सरकारी योजनांच्या माध्यमातून येत्या 5 वर्षात 20,000 गाव दुष्काळमुक्त करण्याचा सरकारचा मानस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लोकनेते विलासराव देशमुखांना तृतीय स्मृतिदिनानिमित्त हजारो नागरिकांनी वाहिली आदरांजली. वृत्तपत्र विक्रेत्यांचे उद्या परभणीत खासदार, आमदार व सर्व दैनिक संपादकांच्या उपस्थितीत राष्ट्रीय अधिवेशन. लातूरच्या क्रीडा संकुलावर ग्रामविकास मंत्री तथा लातूरच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. लातूरमध्ये अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहासाठी जागा उपलब्ध करून बांधकाम करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल शहर भाजपाच्या वतीने राज्य शासनाचे अभिनंदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.